नमस्कार मित्रांनो, येत्या 11 ऑगस्टपासून अभिनेत्री तेजश्री प्रधानची विण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका झी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तेजश्री प्रधान ही झी मराठी मालिका विश्वातील टॉपच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. त्यामुळे अर्थातच तिची मालिका येत असल्याने प्रेक्षकही मालिका पाहण्यासाठी प्रचंड उत्सुक आहेत. त्यामुळे नक्कीच विण दोघातली ही तुटेना ही मालिका TRP मध्ये आघाडीला असेल यात काही शंका नाही. आणि याच गोष्टी लक्षात घेत आता स्टार प्रवाह वाहिनीने बरोबर 11 ऑगस्टपासून त्यांच्या तीन लोकप्रिय मालिकांचा महासंगम ठेवला आहे. स्टार प्रवाहाने बरोबर 11 ऑगस्टपासून ठरलं तर मग, थोडं तुझं आणि थोडं माझं तसेच लक्ष्मीच्या पावलांनी या तीन मालिकांचा महासंगम ठेवला आहे. त्यामुळे झी मराठीवर तेजश्रीच्या मालिकेची क्रेज असल्याने स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या TRPला धक्का पोहोचू नये म्हणून स्टार प्रवाहाने देखील तिकडूनच जोर लावायला आता सुरुवात केली आहे. त्यामुळे सध्या झी मराठी आणि स्टार प्रवाह या दोन्ही वाहिन्यांमध्ये TRPसाठी तगडी फाईट पाहायला मिळत आहे. तर तुम्ही झी मराठीच्या मालिका पाहता का की स्टार प्रवाहाच्या, हे कमेंट करून नक्की सांगा.